वैद्यनाथ कॉलेज समोर परळी येथे कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या जनावरांच्या टेम्पोवर पोलिसांनी कारवाई केली आहे. यामध्ये जनावरे पोलिसांनी जप्त केली आहेत. सदर घटना दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी शुक्रवारी दुपारी एक वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. परळी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या वैद्यनाथ कॉलेजसमोर अंबाजोगाई रोडवर या ठिकाणी आरोपीने त्याच्या टेम्पोमध्ये सहा बैल जातीचे गोरा, अंदाजे दोन वर्ष वय, त्यांना निर्दयतेने क्रूरतेने वेदना होऊन त्यांचा छळ होईल अशा रीतीने दाटीवाटीने दोरीने वाहनात कोंबून बांधून टाकले आणि घेऊन जात असताना मिळून आला. यामध्ये निकते सिंगाचे जातीचे सहा बैल, किंमत साठ हजार रुपये व एक गाडी बदामी रंगाची एम एच चौदा ई एम पंचेचाळीस छत्तीस असा अशोक लेलँड कंपनीचा मालवाहू टेम्पो असा एकूण दोन लाख साठ हजार रुपयाचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी श्रीकांत छोटूराम राठोड, पोलीस स्टेशन परळी शहर नेमणूक यांच्या फिर्यादीनुसार वाजेद मंजूर कुरेशी, वय चौतीस वर्ष, राहणार रहमतनगर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा पुढील तपास पोलीस हवालदार गुट्टे हे करत आहेत.